चंद्रभागेचे स्नान केले, विठ्ठलाचे दर्शन घेतले, एकादशी देखील केली आणि बारस सोडून गावाकडे निघाले. मात्र वाटेतच भाविकांचा विहिरीने घात केला. सात जणांचा यामध्ये जागीच मृत्यू झाला आहे. पंढरीत आषाढीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक दाखल झाले आहेत. लाखो भाविक पायी येतात तर काही भाविक हे बस, रेल्वे तर काही खाजगी वाहनाने येतात. जालना जिल्ह्यातील राजुरी चनेगाव येथील काही भाविक विठुरायाच्या दर्शनाला आले होते. त्यांनी चंद्रभागेचे स्नान केले, विठ्ठलाचे दर्शन घेऊन एकादशी देखील केली आणि एकादशी सोडून काल ते एस टी बसने आपल्या गावाकडे परतले. जालन्यात पोहोचल्यानंतर त्यांनी गावाकडे जाण्यासाठी काळी पिवळी या प्रवासी वाहतूक करणाऱ्या जीपमधून राजुरीच्या दिशेने निघाले होते. परंतु राजुरीजवळ येताच सुपेवाडीजवळ एका दुचाकी वाहनाला वाचवण्याच्या नादात चालकाचा जीपवरील ताबा सुटला आणि तो थेट रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या विहिरीमध्ये जाऊन कोसळला. अचानक झालेल्या या अपघातामध्ये कुणालाच काही समजायच्या आत सात जणांचा जागीच मृत्यू झाला होता, तर तिघांना वाचवण्यात यश आले. या अपघाताच्या आवाजाने जवळच असणाऱ्या वस्तीवरील शेतकऱ्यांनी लगेच मदत करून तिघांचे प्राण वाचवले. यामध्ये प्रल्हाद महाजन राहणार चनेगाव, ताराबाई मालुसरे राहणार तपोवन, नंदा तायडे राहणार चनेगाव, प्रल्हाद बिटले राहणार चनेगाव, नारायण निहाळ राहणार चनेगाव, चंद्रभागाबाई घुगे राहणार चनेगाव, तर यामध्ये एकाची ओळख पटलेली नाही. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे.